नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज 4-5 दिवस झालं बारामतीवरनं आल्यापासून मी काही व्हिडिओ घेतला नव्हता, कारण आहे ना ताईचा चालला होता अभ्यास, परीक्षा पण होते तुम्हाला तर माहिती आहे. आणि मी कांदा खुरपत होते, तर सगळा कांदा खुरपून झाला आणि भिजवून पण झाला बघा. गहू पण भिजवून घेतला, गव्हाला ना शेवटचं पाणी दिलेलं आहे, सगळं वाळून गेलेला आहे गहू. मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, पण आता सध्या मी व्हिडिओ चालू केला आहे, कारण आहे ना दाजी बसले बघा चप्पल शिवत. तर माझी चप्पल आहे ना सगळे तुटलेले होते, ह्या तुटलेली ना किती दिवस झाले ठेवून दिलती ना, ती पण शिवा म्हणलं रानात घालायला होती. आणि याचं पण आहे ना ही पाठीमागणं असं उचकलेलं आहे, मी नाही त्याला आता हात लावत, दाजी शिवते.
हे हे असं झालंय.
हा, हे उचकलेलं आहे, ती पण फेविक्विकने चिटकवा का शिवा होती.
होय.
बाकी सगळी व्यवस्थित आहे, फक्त ती झालेली आहे.
हे असं नुसतं फेविक्विक नुसतं.
आणि ही पण तुटलेली आहे, मला घालायला काही चप्पलच नव्हती वापरायला रानात, त्याच्यामुळे दाजींना म्हणलं शिवा चप्पल म्हणलं, कारण आपला धंदाच आहे हा, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. मग दाजींनी काल गावातनं येताना ना ती आरी आणि दोरा घेऊन आलेत बघा. खिळं हस्ती वगैरे काय आणले नाही, कारण फक्त याला शिवायचंय, खिळा वगैरे काय मारायचं नाही, रेबीट हे मारतात ना ते. तर दाजींचं चाललंय चप्पल शिवायचं काम आणि मी आपलं भाजीसाठी शेंगदाणा फोडते बघा. आणि त्याचबरोबर आहे ना मागच्या 2-4 दिवसात आहे ना ताईचं पेपर झाल्याच्या नंतर ना आम्हाला जायचं होतं जोरवाडीला, ताईच्या सासरवाडीला, कारण आहे ना लग्नाची तारीख फिक्स करायची होती. का लग्नाच्या तारखे तर काढलेत मे महिन्यातल्या, बऱ्याच तारखे निघलेत, 5-7 तारखे येतं, तर त्याच्यातली एक कोणची तरी फिक्स करायची होती बघा. पण विषय काय झाला, सागरच्या मम्मीला अडचण आल्यामुळं आम्ही काय गेलो नाही. म्हणलं नाही का माझं सास सासरं दीर जावा, आम्ही सगळी जाणार, सोमा पांडू प्रियंका पूजा, म्हणजे कोणाकोणाला यायचंय ती सगळी येणार ना. तर मग तिला पण अडचण आहे, एकटीच आहे तिथं म्हणल्यावरती नको म्हणलं, म्हणून आम्ही त्या दिवशी जायचं रहित केलं. आणि आता मग डायरेक्ट असं सांगितलं की नाही का जी हॉल बुक करायचं आहे ना आपल्याला, तर ती हॉलच्या तारखी म्हणजे कोणच्या आहेत किती आहेत ती बघतो म्हणले अगोदर, नंतर न फोन केल्यावरती मग नाही का तिथल्या तारखे आधी फिक्स करतो, कोणत्या तारखेला मोकळा आहे हॉल, आणि त्यानुसार आपण 2-4 तारखे बघून त्याच्यातल्या एक तारीख धरू म्हणून असं सांगितलेले. तर सोमाने पानून काय व्हिडिओ टाकलाय काय?
काय टाकलाय काहीतरी, मी पण नाही बघितलेलं.
मी पण नाही बघितला व्हिडिओ. जर तुमच्या पतवर माहिती आली असेल तर तारीख धरायची ही चाललंय त्याची, तर मी पण नाही बघितला व्हिडिओ, कारण माझ्या मागं कामं होती बघा. हे रानात दारे हे धरायचं, तुम्ही म्हणसान दाजी आहे तर तुझ्याच मागं काय इतके काम आहे, तर मी खुरपत होती, सगळा कांदा मी खुरपून घेतला, बाया वगैरे कोण लावलं नाही, माझं मी एकटीनेच खुरपलाय. संध्याकाळ सकाळ स्वीटीने रोज स्वयंपाक केला, तिचा अभ्यास बघत बघत संध्याकाळ सकाळ तिने स्वयंपाक केला, घरची कामं, आणि मी एकटीनेच खुरपला. तर गवत जास्त नव्हतं, कुठं तरी होतं, त्याच्यामुळे म्हणलं घरच्या घरीच खुरपाव. काय झालं सांबार बुवा?
काय नाही, ते खेळा राहिला तिकडं.
खिळ आणलाय वय?
आणलंय ना.
आणि मी मागासपासून खिळ वगैरे काय नाही आणलं म्हणते, तुम्ही काहीच बोलला नाही तर.
नाही मग सांगते हे काय फेविक्विक खिळा तिथं ठेवलं होतं ना.
ठीक आहे, वा. म्हणजे ही चप्पल दोऱ्याने शिवली, ह्या चप्पलला खिळा मारायचा, याचा अंगठा निघलाय आणि त्याला फेविक्विक. बघितलं का?
ते दिवस तर बघ.
सगळे ऑप्शन येत.
हे काय ठोकायला.
म्हणजे एक ठोकायला हसती असते अहो, हसते असती, राफी असती, आरी आरी आहे, आरी आणली इथं बघा.
आता
ही आरी यांनी शिवाय मला पण शिवायला येते चप्पल, माहितीये का?
पकड असते.
मी पण चप्पल शिवले तर.
शिवलं की माहिती आहे.
हा, चप्पल शिवायला पण येतात. आणि आमचं नाना ना म्हणजे सासरा असं चप्पल सांधायचं काम करतात ना, की पण हे तुटलेलं दुरुस्त करून द्यायचं काम करते. तर कधी मध्ये घरी माणसं आल्यावरती, असं कुठं बाजारात वगैरे जात नाही, तर घरी येतात आपलं की चप्पल तुटली म्हणून घेऊन, त्यावेळेस करते ना. मग आम्ही म्हणजे स्वीटी लहान होते ना त्यावेळेस काय झालं, असंच एक जण आलेलं चप्पल घेऊन की नीट करून द्या म्हणून, आणि नाना गेले ते बाहेर, यांनी पण नव्हते घरी, कोणच नव्हतं. मग आम्हीच होतो सासूबाई आम्ही. आईला म्हणलं आई मी शिव का म्हणलं, आई म्हणलं तुला येते का, म्हणलं येते. <laughs> घेतली चप्पल दोन्ही पायाच्या मध्ये, झालं का तयार?
इथं झाला अंगठा. झालं की तयार.
वा, ही पण तयार झाली. किती एका मिनिटाचं काम होतं का, त्यासाठी किती दिवस झाली चप्पल कुजून जायला लागली, इतक्या दिवस झालं पडली होती. आणि ही पण शिवली, हिला दोऱ्याने कापायचं राहिले ती दोरा.
काय तर
आणि ते तर मस्त अशी चप्पल अशी दोन्ही पायाच्या मध्ये धरली आणि आरीने शिवून काढली. हे दोरा घेतला, हे दोरा घेतेत असं शिवून दाखवू काय?
शिवून दाखवते का? नको नको नको.
नको नको, मी शेंगदाणा फोडते त्याच्यामुळे नको. तर मला पण येते चप्पल शिवायला, कारण मी यांचंच बघून बघून शिकलेले. माझा आजोबा आहेत ना दादा, तर दादा पण चप्पल ही शिवत होतं ना, चप्पल तयार करायचं दादा, पूर्ण चप्पल आहे ना नवीन तयार करायचं, चमड्याची चप्पल, त्याच्यात तसलं ही घालून करकर वाजतं ना ते, मस्त अशी चप्पल तयार करायचं.
चमड्याची.
माझी आजी आहे ना म्हातारी आई आम्ही म्हणायचो, तर म्हातारी आईंनी कधी विकत अशी चप्पल आणली नाही की दुकानात गेली बाजारात गेली आणि विकत चप्पल आणली स्वतःसाठी म्हणून, कधीच नाही. जशी तिची चप्पल तुटन ना दादा लगेच दुसरी तयार करायचं, आणि घरच्याच चपला दादांनी तयार केलेल्याच माझ्या आजीने सगळ्या चपला वापरल्यात. आणि माझं लग्न झाल्याच्या नंतर ना तुम्हाला आठवतंय दादांनी एक चप्पल कातड्याची तयार करून दिली ती मला रानामळात घालायला, कारण त्यावेळेस रानातली कामं भरपूर असायची ना.
तुला एक दिली होती.
मग सकाळ उठल्यापासून रानातच कामं करावं लागायची नाही का, सुगी ज्वारी काढायची, मोडायची, ते खुरपायची किंवा भुईमुग काय बरं सूर्यफूल तुरी बिरी लय कामं असायची. मी रानातली कामं पण भरपूर केलेली आहेत आधी, लोकांच्यात पण जाऊन. आता नाही का, आता फक्त आपल्या घरचंच, बाकीचं कुठं नाही. घरचं रानातलं व्हिडिओचं जमन तसं, आणि बाकीचं मग काहीच नाही, निवांत आराम असतो या. आणि दाजी पण कुठं काम नाही काय नाही, शेतीतलंच काम करते, शेतीतलंच असतं. आणि ही उग ही आता घरची चप्पल आहे ना, त्याच्यामुळे ही लय दिवस झाले चप्पल पडून होती तिकडंच, ती पण म्हणलं नीट करा. आणि ही काय रोज वापरते ती, आणि ती पण निघली होती, त्याच्यामुळे म्हणलं करा सगळ्याच आता नीट बसलाय तर. मग ताईने काय केलं, सगळ्या चपला आणून दिल्या. ताईने कॅमेरा धरलाय बघा. तर म्हणलं तुम्हाला सांगाव की दाजींचं काम चाललंय ते पण. आणि आज 2-4 दिवस झालं काहीच व्हिडिओ नाही ना, व्हिडिओ पण होईल म्हणलं. तुम्ही पण वाट बघत असता आणि ज्यांना आवड आहे माझ्या व्हिडिओची ती सगळीजण वाट बघत असते, आणि त्याच्यामुळे म्हणलं घ्यावा व्हिडिओ, म्हणून मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर बघू आता नाही का, आज सागर यायचं वाटतं, येणार आहे ना. सकाळी आकाचा फोन आलता, म्हणजे सागरच्या मम्मीचा फोन आलेला, त्यावेळेस बोलणं झालं आमचं की म्हणली आता उद्या महाशिवरात्री एकादशी आहे बघा. तर एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही सगळेजण एकादश धरतो, तुम्ही पण धरतच असाल. तर एकादशी दिवशी आहे ना आका, म्हणजे मी आका म्हणते तिला, सागरच्या मम्मीला, तर ती जाणार आहे महादेवाला जाणार आहे. तर तिकडंच ती 2 दिवस भजन कीर्तन वगैरे असतं ना, ती भजन म्हणते, कीर्तन, अभंग, गवळणी सगळं तिला येतं. तर ती तिकडं जाणार आहे, म्हणले 2 दिवस मी तिकडंच आहे. मग आज सागरचा मामा आणि सागर दोघं जण जाणार आहेत, हॉलची तारीख वगैरे बघणार आहेत. आणि मग एवढ्या 8-15 दिवसात आम्ही सगळेजण एका जागेवरती बसून नाही का एक तारीख फिक्स करणार आहे. तर कोणची तारीख होईल, मे मधलीच धरायची बघा, मे महिन्यातली. मग कोणची पण असेल, मे महिन्यातल्या पूर्ण तारखेतली कोणची पण एक तारीख असेल ती एक तारीख धरायची. ती तारीख फिक्स झाल्यावरती तुम्हाला कळेलच की कोणची तारीख धरली आहे ती नक्कीच सांगू आम्ही. आणि टायमिंग, तारीख, वार सगळं सांगू. त्यावेळेस तुम्ही पण लग्नाला हजर राहायचंय सगळ्यांनी, स्वीटीला आशीर्वाद देण्यासाठी, स्वीटीला सागरला दोघांना पण चांगला त्यांच्या पुढच्या मॅरेज लाईफबद्दल छान छान असा आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही पण सगळ्यांनी उपस्थित राहायचं या. तर हा टायमिंग आहे, तरी पण मी सांगते आताच, त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल, व्हिडिओ बनवून पूर्णपणे माहिती सांगितली जाईल.
टायमिंग आहे अजून, तारीख तर काढू दे. त्यावेळेस सेपरेट व्हिडिओ सांगू ना आपल्या युट्यूब फॅमिलीला आपल्या सगळ्या.
हा सगळ्यांना सांगितलं जाईल, मी तर सांगणारच आणि सोमा पांडू सगळीच सांगणार की कुठं लग्न आहे, कुठलं हॉल आहे किंवा कोणचं ठिकाण आहे तिथलं, म्हणजे लोकेशन हे सगळं सगळं तुम्हाला.
काय तू ते मिक्स, तो सगळं मिक्स केलं, ते चपलाचं व्हायरल केलं, ते ह्याचं व्हायरल लग्नाचं.
असू द्या, काय होतंय तेव्हा चालला विषय. तर म्हणलं सांगावं, सकाळीच विषय झाला म्हणून म्हणलं सांगाव. आज काय काम पण नाही, निवांतच आहे, खुरपून खुरपून आहे ना. हे बघा माझ्या हाताला फोड आलाय, बघितलं का, ते इळा धरून इळ्याने खुरपलं. तर असू द्या, सगळे मिक्सच केलं दाजी म्हणतात. तर मग काय हाय विषय सकाळी झालाय. तुम्हाला बहुतेक मी काही व्हिडिओ बघितलं नाहीत, कारण काम होतं ना त्याच्यामुळे नाही बघितलं. म्हणलं सांगितलं असं सोमाने किंवा पांडूने, त्याच्यामुळे मी काही नाही लक्ष दिलं, पण तरी पण मी पण सांगते तुम्हाला. आणि ज्यावेळेस लग्नाची तारीख फिक्स करेल, कुठला हॉल, कुठं म्हणजे विवाहस्थळ तुम्हाला पूर्णपणे सांगितलं जाईल, लग्नाचा टायमिंग वगैरे, त्या टायमिंगला तुम्ही तिथं हजर राहायचे. कुठं का असाना 2 दिवस अगोदर म्हणलं तरी या तुम्ही इथं जिंतीमध्ये, इथं राहावा, इथून आपण मग जाऊ लग्नाच्या ठिकाणी. तर चला असू द्या, आता माझा चाललेला आहे स्वयंपाक, शेवग्याची शेंग शिजत घातली, तर मस्त असं सांबर भात भाजी बनवायची आहे जेवण करायला. तर तुमचं काय म्हणणं आहे दाजींना बोला दोन दोन शब्द.
काय
लय दिवसातनं म्हणजे मला तर आठवत नाही तुम्ही कधी चप्पल शिवायला घेतली आहे ती. आज
नाही नाही, मी माझी तुटली तर मी काय करतो गावातच, तुझी पण कधी तुटली तर गावातच शिवतो ना.
गावात माझ्यासमोर कधी शिवल्या नाहीत.
हा, गावातच शिवत असतो कधी तुटली काय झालं.
गावात आपलं पूर्ण सामान आहे बघा, म्हणजे गटाईचं सामान म्हणते त्याला, गटई गटई म्हणते.
आता हे तर ह्याला हे तर कुठे एक वस्तू आणली ती आपली तात्पुरती काम.
फक्त आरी आणि दोरा घेऊन आले तर बाकीचं सगळं हस्ती आरंडी काय म्हणते तू, फरांडी, आरंडी <laughs> फरांडी हस्ती म्हणजे ठोकायची.
हां हां, म्हणजे चप्पल तर फरांडी फरांडी.
फरांडी म्हणजे त्याच्यावरती असं कातड धरून रापीने कापायचं, लाकडाची असते बघा. आणि आयरन त्याच्यावरती असं वरती धरायची चप्पल आणि असं त्या अस्तीने खिळा मारायचा, म्हणजे खालनं ती निबार वरनं निबार असं खिळा पॅक बसतो. आणि अजून काय काय असतं या दाजींना सगळं माहिती असेल, मला थोडी थोडीच माहिती <laughs> माहिती आहे की आरंडी माहिती आहे, हस्ती माहिती आहे, रापी माहिती आहे, फरांडी माहिती आहे, पक्कड, हा पक्कड पण असते ती खिळा उपसून काढायची, बरोबर आहे.
तुला नाही काय माहिती? पक्कड.
ही आरी आणि कातडं चमडं वगैरे ती ती माहितीच आहे, कारण मी लहानपणी माझा आजोबा ती करायचं, त्याच्यामुळे मला सगळी माहिती आहे. आणि आपण त्याच्यातच आहे, त्याच्यामुळं त्याचा विषयच नाही. तर काल मशीन आलती बघा, आपला शेजारचा गहू केला, आपला गहू अजून काय पूर्णपणे वाळलेला नाही, कसा झालाय ना मी ना तुम्हाला नक्की त्यांना हात करा नक्की दाखवल की कसा आपला गहू आहे ते.
पाईप तिथं मारायला आलं काय ते?
हा
ते पाईप काढायच्या त्याच्यातल्या तिथं मारायला आलं ते हे भुगा करायला.
तर चला असू द्या. ट्रॅक्टर गेला, दाजींच्या ओळखीच होतं, पाहुणच होतं आपलं, त्याच्यामुळे हात केला दाजींनी. व्हिडिओला करते इथं चेंड आता बघू दाजींना बोला दोन शब्द आता.
काय बोलायचे तेव्हा हेच सांगायचं सांगितलं. हं? सांगितलं ना, अजून तारीख काढायची फिक्स झाल्यावर मग सेपरेट व्हिडिओमध्ये सांगू.
चालतंय.
हं?
फुलं त्या दिवशी दोन तुडली, आपा आलतं ना आपण पशी, आपा पण दोन वेळेस येऊन गेलो बघा, पण व्हिडिओ काय घेतला नाही. कृष्णाला दिली दोन फुलं तोडून. चला शेंगा फोडून झाले तर आता घेते स्वयंपाक उरकून. Bye bye.
चल.